संभाजीनगरमध्ये जी गाजली ती आपली पाणी पुरवठा योजना, अ, माननीय भागवत माननीय खासदार भागवत कराड साहेबांनी केंद्रातून निधी आणला होता. माननीय मंत्री आमचे अतुलजी सावे साहेबांनी पाठपुरावा केला, त्यांनी निधी दिला, अ, तरी अजून पाण्याचा काही मार्ग लागत नाहीये. आत्ताच आमचे अ, जिल्हाध्यक्ष शितोळे साहेबांना काही लोकांनी तेच प्रश्न विचारले, घागर मोर्चे येतात आहे, याच्याविषयी सर.
बघा, पहिल्यांदा तर आपल्या सगळ्यांकरता ही गुड न्यूज आहे की आजच या योजनेच्या पंपचं यशस्वी टेस्टिंग आपण केलेलं आहे, आजच केलं आहे. तीन हजार सातशे हॉर्स पॉवरचा पंप आज आपण यशस्वीपणे चालवलेला आहे. म्हणजे आता आपण या टप्प्यात आहोत की पुढच्या दोन महिन्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला पाणी मिळणार आहे. म्हणजे हा योगायोग आहे, मी येणार होतो म्हणून टेस्टिंग केलं नाही, हा योगायोग आहे.
सर, पण आपला आपला पायगुण आहे.
पण पण हा असं म्हणू शकू. पण मी आपल्याला सांगतो की इथला जो पाण्याचा प्रश्न होता त्या संदर्भात मागच्या काळात ज्यावेळी मी मुख्यमंत्री होतो, आमचे अतुल सावे असतील, भागवत कराड साहेब असतील, संजय असतील, सगळे लोक माझ्याकडे आले आणि त्यावेळेस इथल्या पाण्याची समस्या बघता आपण एका झटक्यात सोळाशे कोटी रुपयाची योजना ही छत्रपती संभाजीनगरकरता मंजूर केली. त्यानंतर काही दिवसांनी मंडळी पुन्हा माझ्याकडे आली आणि यांनी मला असं सांगितलं की तुम्ही योजना तर मंजूर केली, पण आपल्या नियमाप्रमाणे त्यातले तीस टक्के पैसे हे महानगरपालिकेला द्यायचे आहेत, ते पाचशे साडेपाचशे सहाशे कोटी रुपये होतात, आमची काही परिस्थिती नाही. दुसऱ्या दिवशी मी निर्णय केला आणि सांगितलं शंभर टक्के अनुदानावर ही योजना होईल आणि सोळाशे कोटी रुपयाचा पूर्ण अनुदानाचा जी आर काढला. दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की सरकार गेलं, नवीन सरकार आल्यानंतर उद्धवजींच्या सरकारने निर्णय केला, आमचा जी आर बदलला आणि सांगितलं की पुन्हा हे तीस टक्के पैसे जे आहेत हे महानगरपालिकेने उभे करावे आणि त्यामुळे त्याचा सगळा खोळंबा झाला. पुन्हा बावीस मध्ये आम्ही आलो, लगेच ही मंडळी आली, आम्ही त्याला चालना दिली, त्याचं काम सुरू केलं. तोपर्यंत अडचण अशी झाली होती, कॉस्टही वाढली होती, एरियाही वाढला होता. त्यामुळे आता ही योजना सोळाशे कोटीच्या ऐवजी सत्तावीसशे कोटीची झाली. पण मला मोदीजींचे आणि कराड साहेबांच्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करायचा आभार मानायचे आहेत की मोदीजींनी अमृतसारखी योजना आणल्यामुळे आपल्याला केंद्र सरकारकडनंही हजार कोटी रुपये त्यात मिळाले आणि त्यामुळे सतराशे कोटी इकडचे आणि हजार कोटी तिकडचे असे सत्तावीसशे कोटी. आणि मग हा जो काही हिस्सा भरायचा होता याकरता राज्य सरकारच्या वतीनं, कारण सत्तावीसशे कोटी झाल्याबरोबर त्याच्या तीस टक्क्याचा प्रश्न निर्माण झाला, तेही पैसे आम्ही उभे करून दिले, त्याला आम्ही कर्ज काढलं, त्याच्याकरता आम्ही गॅरंटी दिली. आता सगळे पैसे मिळाले. पहिल्या टप्प्याचं मागच्या काळात येऊन मी उद्घाटन केलं.
आता आजच अंतिम टप्प्याचं टेस्टिंग झालेलं आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक भागामध्ये त्या ठिकाणी शुद्ध पिण्याचं पाणी रोज प्रत्येकाच्या घरामध्ये येण्याचा मार्ग आम्ही मोकळा केलाय. नव्हे तर जो वाढता भाग आहे, म्हणजे सातारा देवळाईसारखा देखील जो भाग आहे, याही भागामध्ये आता पाणी पुरवठा करण्याकरता आपण योजना करून पाईपलाईन टाकणं सुरू केलेलं आहे. तिथल्याही टाक्या आपण तयार केलेल्या आहेत. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरचा सगळा भाग हा पाणीमय करायचा अशा पद्धतीनं आपलं काम आता मार्गी लागलेलं आहे.